नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाडीबीटीची जी काही पूर्वसंमतीची अट होती ती अट आता काय झालेली आहे, काय महाराष्ट्र शासनाने या अटीवर काय निर्णय घेतलेला आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवरती जी काही शेतीविषयक उपयुक्त योजनांची माहिती आहे त्या शेतीविषयक उपयुक्त योजनांची माहिती तसेच महाराष्ट्र शासनाचे GR याची वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही GR असतात महत्त्वाचे शेतीविषयक ते आपल्या चॅनलवर टाकले जातात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आजचा आपला विषय आहे की महाडीबीटीचे पूर्वसंमती ज्या तारखेपासून मिळालेली आहे त्या तारखेपासून 30 दिवसाच्या आत आपल्याला वस्तू अगोदर खरेदी करावी असं लागत होतं, परंतु आता जी काही 12 तारखेला 12 नोव्हेंबर 2025ला जी काही महाराष्ट्र शासनाची बैठक झालेली आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही अट रद्द करण्यात आलेली आहे. जी काही Maha dbt फार्मरमध्ये अर्ज भरलेले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे अतिशय आनंदाची आणि फायद्याची गोष्ट आहे, कारण की शेतकऱ्यांनी जे काही कोटेशन वगैरे अपलोड केल्यानंतर शेतकऱ्यांना 30 दिवसाच्या आत वस्तू कधी कधी खरेदी करणं होत नव्हतं काही कारणामुळे किंवा शेतीतील कारणामुळे. तर आता शेतकऱ्यांना जर पूर्वसंमती मिळाल्यानंतर 30 दिवस होऊन गेल्यानंतरही ते आपल्याला वस्तू खरेदी करता येऊ शकते. आता वस्तू खरेदी पहिल्या सुरू जे काय आपण कोटेशन वगैरे भरलेलं असतं, जे काय कोटेशन टेस्ट रिपोर्ट ते भरल्याच्या नंतर आपल्याला पूर्वसंमती मिळाल्यानंतर फक्त आपल्याला त्या ठिकाणी 30 दिवसाची मुदत अगोदर जे काही वेळ होता ते दिला जात होता, परंतु आता तो 30 दिवसाचा वेळ आपल्याला या ठिकाणी रद्द करून आता आपल्याला त्या ठिकाणी 30 दिवस झाल्यानंतरही त्या ठिकाणी आपल्याला तो अर्ज त्या ठिकाणी तसाच राहणार आहे व नंतर आपल्याला त्या वस्तूची खरेदी करता येणार आहे. तर आता आपल्याला पूर्वसंमती मिळाल्याच्या नंतर जे काही वस्तू खरेदी केल्यानंतर ज्या वस्तूचे GST bill असतं ते GST bill त्या ठिकाणी अपलोड करायचं असतं जे पूर्वसंमती मिळाल्याच्या नंतर, आणि व त्या दुकानदाराचे डिलिव्हरी चलन घेऊन अपलोड करा. म्हणजे त्या ठिकाणी डिलिव्हरी चलन हे दुकानदाराकडून मिळतं आणि जे पेमेंट करत असताना त्या ठिकाणी ऑनलाईनच करायचं आहे आपल्याला. आणि नंतर जे काय डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती मिळत असते, बरोबर आहे ना, म्हणजे पूर्वसंमती ही 30 दिवसाच्या आत वस्तू खरेदी करता येऊ शकते असा हा अगोदरचा जुना नियम होता, परंतु आता हा नियम रद्द झालेला आहे. आता आपल्याला पूर्वसंमती 30 दिवस होऊन गेल्यानंतरही आपल्याला ती वस्तू खरेदी करता येऊ शकते. जे काय आपलं GST bill असेल किंवा डॉक्युमेंट असतील ते अपलोड व्यवस्थित करून आपण नंतर त्या वस्तूचा फायदा घेऊ शकतो. जे काय GST bill असेल ते GST bill वगैरे भरून ती वस्तू खरेदी करून घेऊन येऊ शकतो. त्यानंतरचं वस्तूचं नंतर कृषी विभागाकडून फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी काही अधिकारी कर्मचारी येत असतात. त्या ठिकाणी वस्तू घेतल्याच्या नंतर अपलोड बिल जे काही GST bill upload असतं ते GST bill upload केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी काही कर्मचारी येत असतात. त्यामुळे शेतकऱ्यासाठी ही अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर बाब आहे. कारण की आपल्याला वस्तू समजा 1.5 महिन्यानं 2 महिन्यानं आपल्याला वस्तूची आवश्यकता असते, 1 महिन्याच्या आत आपण वस्तू घेऊ शकत नाही. तर आपल्याला ज्या काही वस्तू पाहिजे आहे त्या वस्तूचं आपण जे काही कोटेशन असेल तो कोटेशन बिल वगैरे अपलोड करून त्या ठिकाणी आपण जे काही कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करता, SMS आल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड कोणते करायचे असतात याचा पण आपण चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात याची माहिती आपण या व्हिडिओचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून घेऊ शकता. आधार कार्ड असेल, पासबुक असेल, कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, पहिल्यांदा सुरुवातीला बरं का SMS आल्याच्या नंतरचे डॉक्युमेंट आहेत हे, जे का डीलर सर्टिफिकेट आहेत किंवा संमतीपत्र, शपथपत्र म्हणजे संमतीपत्र त्या ठिकाणी हमीपत्र, एक हमीपत्र त्या ठिकाणी लिहून द्यायचं असतं की मी या वस्तू खरेदी केलेली आहे, या वस्तूची विक्री करणार नाही किंवा वस्तू कॅशमध्येच खरेदी करणार, असे त्या ठिकाणी हमीपत्र असते. त्या ठिकाणी हमीपत्र हे SMS आल्यानंतरचे डॉक्युमेंट आहेत. आता हे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ते आपल्याला पूर्वसंमती मिळत असते. अगोदर पूर्वसंमतीला 30 दिवस लागत होते, आता 30 दिवसाचा हा आट रद्द केलेली आहे, म्हणजे आपण 30 दिवसाच्या नंतरही वस्तू खरेदी करू शकतो. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच अपडेट आपल्या चॅनलवरती टाकले जातात. आणि तुम्हाला जर शेतीविषयक योजनांचा जर ग्रुप जॉईन करायचा असेल, योजना विविध योजना महाराष्ट्र शासनाच्या, तर त्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक क्लिक करून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.